आज आपण 5 दाळींचं खिचडी बनवणार आहोत. तर आपण सुरुवात करू इकडनं. ही आहे तुरीची डाळ आणि ही जी वाटी ना त्याच वाटीच्या प्रमाणात एवढे ज्या डाळी घेतल्यात सेम प्रमाणामध्ये घेतल्यात. तर ह्याच वाटीच्या प्रमाणात ही इथं तुरीची डाळ आहे, ही व्हाईट उडदाची डाळ आहे बिना सालीची, त्यानंतर ही मसूरची डाळ आहे, ही हरभऱ्याची डाळ आहे आणि ही मुगाची डाळ आहे. तर अशा आपल्याकडे 5 डाळी आहेत आणि ह्या ज्या आहेत अशा 2 वाट्या याच्यामध्ये मी तांदूळ घेतला आहे. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करूया आणि एक एक करून याच्यात टाकत जाऊ आणि सगळं एकसाथ धुवून काढू. आणि ह्याच डाळींचं आपण आज बनवणार आहोत खिचडी. तर एवढ्या सगळ्या डाळी जर आपण घेतल्यात तर तुम्हाला माहिती की किती हेल्दी होईल आणि किती छान पण लागेल. तर सगळं टाकलंय, मिक्स करते मस्त आणि आता आपण याचं धुवून घेऊ आणि याचं खिचडी बनवू. तर आता खिचडीसाठी ना मी सिंपल ठेवलंय, खूप भाज्या एकदम शॉर्टकटमध्ये. एक कांदा घेतलाय कापून, थोडंसं गाजर, भाज्यांमध्ये फक्त गाजर, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि इकडे बघा इथे मी फक्त टोमॅटो सॉस 1 चम्मच आणि 1 चमचा मी इथे आलं लसणाची पेस्ट एवढंच घेतलेलं आहे. मध्ये 1 चमचा तूप टाकलंय. आता डिरेक्टली याच्यात टाकूया आपण कांदा. कांदा टाकायचा आणि छान असा परतवून घ्यायचा. हा परतत असताना कढीपत्ता पण जाईल आणि त्याचबरोबर आपल्याकडे जे गाजर आहे गाजर पण जातील. आलं लसणाची पेस्ट ती पण टाकू, टोमॅटो सॉस तेही टाकू. सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या व्यवस्थित. आता हे अर्धा चमचा हळद टाकायची, थोडंसं गरम झाल्यावर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अगदी थोडा कांदा लसूण मसाला. ओके, ह्या सगळ्या गोष्टी गेल्या. छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटतंय की आपलं मसाले जळत असतील तर अगदी थोडं याच्यामध्ये पाणी टाकायचं, खूप नाही, थोडंसं, आणि याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं.
हे बघा छानपैकी, आणि इतकं मस्त छान असा स्मेल येतो. प्रत्येक गोष्ट मोबाईलवर पण असा वाफ येते आणि छान बघा किती घट्ट वाटतंय हे. तर हेच इतकं घट्ट वाटतंय तर अजून काय. आता आपण जे डाळी भिजत नव्हत्या ठेवल्या, ज्या आपण धुवून ठेवलेल्या होत्या ते आता याच्यात टाकूया. आता हे ना मी पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवलं होतं, थोड्या वेळ म्हणजे हे फोडणी देईपर्यंत ॲज it is याच्यामध्ये टाकायचं आपण. आता हे सगळ्या गोष्टी आपण मिक्स करायच्या. आता डाळी शिजण्यासाठी ना खूप पाणी लागतं, कारण की याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ पण आहे. आता काही डाळ आहे जसं मूग डाळ खूप पटकन शिजते, पण हरभऱ्याची डाळ जास्त वेळ घेते. तर आपल्याला खिचडी बनवायची आहे, पुलाव नाही. त्याच्यामुळे थोडंसं आपण याला एकदम पुलावसारखा कोरडा नाही करणार. याला आता व्यवस्थित मिक्स करूया आणि याच्यात पाणी ॲड करेल मी आता. याच्यात पूर्ण 1 ग्लास पाणी आणि अजून अर्धा ग्लास, एवढं 1.5 ग्लास पाणी एवढं मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. मिक्स करूया याला छानपैकी. मीठ टाकायचं आपल्याला अजून याच्यामध्ये, अर्धा चमचा मीठ टाकलं मी याच्यात, थोडंसं अजून टाकूया, मला असं वाटतं तेवढं कमी होईल. आणि त्याचबरोबर ही कोथिंबीर जी आहे ती पण टाकायची सगळी. मीठ टाकलंय, सगळीकडे स्प्रेड झालं पाहिजे. मिक्स करून घेऊ याला. एक उकळी येऊ दिली थोडीशी की मग आपण गॅस नाही, कुकर बंद करून 2 मोठ्या शिट्ट्या आणि 1 छोटी शिट्टी करायची. मोठ्या म्हणजे कशा की फुल गॅस करायचा आणि 2 शिट्ट्या करायच्या, आणि एक गॅसचे स्पीड कमी करायचा आणि 1 शिट्टी करायची. असे 3 शिट्ट्या करू आणि नंतर आपण बघू.
भाताला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच कुकरचं झाकण जे आहे ते लावायचं. त्याने काय होतं की आपला जो भात आहे तो चांगला शिजतो आणि त्याचबरोबर त्याची टेस्ट पण चांगली येते. आता याच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपण याला सर्व करायला घेऊया. सो हे बघा, छानपैकी आपला भात शिजलेला आहे याच्यामध्ये आणि खूप म्हणजे खूप जास्त हेल्दी आहे. आणि पावसाळ्यामध्ये तर बाहेरचं काही खायला नाही पाहिजे. डाळी तुम्ही जितक्या जास्त खाल तितकं चांगलं असतं. तर प्रत्येक वेळेस किंवा रोज रोज वरण कसं करणार, त्यापेक्षा 5 डाळींचं डायरेक्ट अशा प्रकारे खिचडी जर केली तर पचायला पहिली गोष्ट खूप सोपं आहे, कारण की पावसाळ्यात ना डायजेशनचा प्रॉब्लेम होतो बऱ्याच जणांना. त्यामुळे डायजेशनचा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आणि पौष्टिक आहार घेण्यासाठी ह्या प्रकारे खिचडी करा. म्हणजे ज्याने की 5चे 5 प्रकार तुम्हाला हवं असेल तर अजून काही डाळ असतील तेही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. थोडंसं कमी प्रमाण घेतलं तरीही चालेल, किंवा घरामधले कोणाला काही भाज्या नाही आवडत ते याच्यामध्ये टाका, कारण पालेभाज्या खाण्यापेक्षा कडधान्य पावसाळ्यात खाणं खूप गरजेचं असतं.
सो अशा प्रकारे माझ्या इथे 5 दाळींची खिचडी बनवलेली आहे आणि आता माझं डिनर होईल. तुम्ही याला लोणच्याबरोबर सर्व करा किंवा मग मस्तपैकी एखादी चटणी असेल, खुरसण्याची चटणी असेल, शेंगदाण्याची, लसणाची, काहीही किंवा लोणचं जे तुमच्या आवडीचं असेल. जसं इथे मी आता आंब्याचं म्हणजे कैरीचं लोणचं घेतलं आहे, त्या पद्धतीने आपण हे मस्तपैकी खाऊया. आणि वरतून तुम्हाला हवं असेल ना, आवडत असेल तर 1 चमचा मस्तपैकी तूप टाका आणि खूप छान गरम गरम खा आणि मुलांनाही खायला द्या घरी आल्यानंतर, कारण की पावसाळा चालू आहे तर गरम गरम खाल्लेलं नेहमी चांगलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओला नक्की लाईक करा.